शेवगाव येथील प्रेमसंबंधातून झालेल्या खून प्रकरणातील फरार आरोपी प्रवरा संगम तालुका नेवासा येथून जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी मुंगी तालुका शेवगावच्या शिवारात गोदावरी नदीपात्रालगत शेताच्या कडेला एक पुरुष जातीचे अंदाजे तीस वर्षे वयाचे अनोळखी प्रेत मिळून आलेले होते. सदर घटनेबाबत शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा नंबर सातशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे तक्रारदार राहुल पुंडलिक अवताडे, राहणार कोलठाणवाडी रोड, शिवनेरी कॉलनी, हर्सुल, छत्रपती संभाजीनगर यांच्या तक्रारीवरून दाखल आहे. सदर खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी नामे दुर्गेश मदन तिवारी, राहणार वडोद कानोबा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, भारती रवींद्र दुबे, राहणार फ्लॅट नंबर दोनशे एक, एस एस मोबाईल शॉपी जवळ, कॅनॉट प्लेस, सिडको, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेण्यात आलेले होते. परंतु त्यांचा साथीदार अफरोज खान, पूर्ण नाव माहिती नाही, राहणार खटखट गेट, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गुन्हा घडल्यापासून फरार झालेला होता. सदर फरार आरोपीचा शोध घेणे कामी माश्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सुरेश माळी, बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब गुंजाळ, बाळासाहेब खेडकर, रमीज राजा आतार, सारिका दरेकर, भगवान धुळे अशांना नेमण्यात आले होते. पथकाने गुन्ह्यातील फरार आरोपी नामे अफरोज याची माहिती काढून त्याचे पूर्ण नाव निष्पन्न केले. दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपीचा शोध घेत असताना तो प्रवरा संगम या ठिकाणी येणार असल्याची गुप्त बातमीदार व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती प्राप्त झाली. पथकाने प्रवरा संगम या ठिकाणी जाऊन सापळा रचून अफरोज सुलतान खान, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार खटखटगेट, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने त्याचे यापूर्वी गुन्ह्यामध्ये अटक केलेले साथीदार यांच्यासोबत गुन्हा केल्याचे कळवले आहे. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या पुढील तपासकामी शेवगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.